तुम्हाला माहीत आहे Mahindra XUV 3XO घेण्यासाठी किती पैसे लागतील? चला, मी सांगतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी महत्त्वाची आठवण, व्हिडिओ आवडला तर सेव्ह करा आणि कार घेऊ पाहणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, महिंद्रा XUV 3XOच्या पेट्रोल बेस व्हेरियंटचं नाव आहे MX1 1.2 petrol, ज्याची एक शोरूम किंमत आहे 7,99,000 रुपये. कारच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला भरावे लागतील 93,846 रुपये आणि इन्शुरन्स होईल 39,930 रुपयांचा. म्हणजेच कारची ऑनरोड प्राईस जाईल 9,34,776 रुपये. तुम्हाला कार घेण्यासाठी डाऊन पेमेंट भरावं लागेल 2,15,676 रुपये आणि उरलेल्या 7,19,100 रुपयांचे लोन 5 वर्षासाठी घेतले तर महिंद्रा 3XOचा मंथली EMI पडेल 15,278 रुपये. आता यामध्ये पेट्रोल आणि सर्व्हिसेसचा खर्च ॲड केला तर महिंद्रा XUV 3XOचा महिन्याचा खर्च साधारणपणे जाईल 20 ते 25 हजार रुपये. कमेंटमध्ये मला सांगा, पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणत्या कारचं मंथली बजेट जाणून घ्यायचं आहे.